Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Protagonist. प्रोटेगनिस्टच्या मराठीत अर्थ नायक, नाटक इत्यादीमधील प्रमुख पात्र, कोणतीही स्पर्धा, चर्चा इत्यादीतील प्रमुख पात्र, एखाद्या धोरणचा किंवा राजकीय पक्षाचा कैवारी, अध्वर्यू होत आहे. प्रोटेगनिस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Who is the protagonist in the movie? दुसरा वाक्य आहे, The protagonist of the film is a doctor. तिसरा वाक्य आहे, He is a leading protagonist of the conservation movement. चौथा वाक्य आहे, Life is like a theatre. Everyone is the protagonist of its own drama. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.